किरकोळ वादातून एकाच कुटुंबातील सहा जणांना कारने उडवले दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात एकाच कुटुंबातील सहा सदस्यांना चार चाकी वाहनाने उडवून तिघांची हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे या घटनेत तीन जण ठार झाले तर तीन जण गंभीर जखमी ही घटना अमरावती जिल्ह्यातील तालुक्यातील गावात घडली या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे घरची कोंबडी कुत्र्याने का खाल्ली म्हणून थेट रागाच्या भरात अंगावर कार चढवून ही हत्या करण्यात आली आहे पोलिसांनी दोन आरोपींना अटक करून खुणाचा गुन्हा दाखल केलाय या घटनेत अनुसया अंबोरे वयवर्ष सदुसष्ट शामराव अंबोरे वयवर्ष सत्तर आणि अनारकली गुजर वयवर्ष त्रेचाळीस यांचा मृत्यू झाला तर तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज दर्यापूर तालुक्यामध्ये काल खल्लाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत साडेआठच्या रात्री सुमारास दोन कुटुंबामध्ये वाद झाला त्याम त्यापैकी फिर्यादी किशोर अंबोरे यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे यामध्ये आय पी सी कलम तीनशे दोन तीनशे सात पाचशे चार पाचशे सहा चौतीस एकशे पस्तीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये फिर्यादीच्या फिर्यादीनुसार फिर्यादी, फिर्यादी, फिर्यादी व आरोपी एकमेकाच्या शेजारीच राहत होते तर कोंबडी त्यांच्या कुत्र्यानं का खाल्ली ह्या कारणावरून फिर्यादी आणि आरोपींच्यात वाद झाला मग आरोपीनं त्याच्या जवळची असलेली फोर व्हीलर भरधाव वेगाने जोरात चालवून जे फिर्यादीचे आई वडील आणि अजून एक महिला आहे त्यांच्या अंगावरती घातली त्या प्रकरणामध्ये त्या तिघांचा मृत्यू झाला आणि तीन लोक जखमी आहेत सध्या त्या प्रकरणातील दोन्ही आरोपी अटक आहेत खल्लाव पोलीस स्टेशनला आरोपीचे नाव काय आरोपींचे नाव चंदन गुजर आणि राधेश्याम गुजर असे आहेत